shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. आणि म्हणूनच आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व अडचणींपासून त्यांना मुक्तता मिळेल आणि आपल्या पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये कायम गोडवा हा टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल.
वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि उपवास करतात. त्याचबरोबर जर या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा आणि नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान केली तरीही चालणार आहे. त्यानंतर सोळा शृंगाराने साज करावा. पौर्णिमा तिथी ही श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुळशीची सुद्धा पूजा आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला वडाची पूजाही करायची आहे. वडाची पूजा करून आल्यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा काही कारणास्तव तेव्हा तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक पूजेचं ताट तयार करायचं आहे. सगळ्यात पहिला त्या ताटामध्ये आपल्याला एक दिवा लागणार आहे. प्रयत्न करून हा दिवा जो आहे कणकेपासून तयार करा, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची आहे. त्याचबरोबर ह्या दिवेमध्ये आपण पूजेला जे तेल वापरतो ते तेलच टाकायचं आहे, तूप अजिबात आपल्याला वापरायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला मूठभर तांदूळ हे लागणार, पण हे तांदूळ जे आहेत ते तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, एकही दाणा त्या तांदळामधला तुटलेला नसावा. अक्षदा म्हणतात तशा अखंड अक्षदा आपल्याला त्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध तयार करायचं आहे. असं हे पूजेचं ताट तयार करायचं. त्यानंतर आपल्याला आपल्या पतीला आसनावर बसवायचं. फक्त बसवताना काळजी एवढी घ्या की त्यांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला होणार नाही. त्यानंतर आपल्या पतीला आपल्याला सगळ्यात पहिला गंध लावून घ्यायचा आहे. त्या गंधावर आपल्याला अक्षदा लावून घ्यायच्यात आणि त्या दिवा जो दिवा आहे ताटामध्ये त्या दिव्याने आपल्या पतीला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर जे मुठभर तांदूळ आपण घेतलेले ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या पतीच्या डोक्यावरनं आपल्याला सात वेळा ज्या ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या रीतीने गोलाकारमध्ये सात वेळा आपल्या पतीच्या डोक्यावरनं आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. आता जर तुमच्या घराजवळ वडाचं झाड असेल तर हे उतरवलेले जे तांदूळ आहेत ते त्या वडाच्या झाडाला जाऊन अर्पण करा. आता काही कारणास्तव तुमच्या इथे वडाचं झाड जवळ नसेल तर तुम्ही कोणत्याही झाडाखाली ते तांदूळ टाकून द्या, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी किंवा गाय किंवा इतर कोणतेही कीटक आहेत ते तांदूळ खाऊन टाकतील. त्याचबरोबर हा जो कणकेचा जो दिवा आहे तो दिवासुद्धा आपल्याला वडाच्या झाडाजवळ नेऊन ठेवायचा. आता काही कारणास्तव तुमच्या घराजवळ वडाचं झाड नसेल तर तुम्ही हा जो दिवा आहे तो तुळशीजवळ ठेवला तरीही चालणार आहे.
अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोषांपासून मुक्तता मिळते आणि मुख्य म्हणजे पती पत्नीमध्ये असणारा गोडवा हा कायम टिकून राहतो. हा उपाय आपल्याला वर्षातनं फक्त एकदाच करता येतो, म्हणून प्रत्येक सुहासिन स्त्रीने हा उपाय जो आहे तो करायचा. फक्त तुम्हाला एक गोष्टीची काळजीही घ्यायची आहे की वडाच्या झाडाची पूजा करून आल्यानंतरच तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.